जाधव मैदानाच्या आतमध्ये. हो, यावेळी मात्र पुन्हा एकदा स्वीप कव्हर मध्ये कमालीचा कव्हर ड्राईव्ह पाहायला मिळाला. क्षेत्ररक्षक आहे, मात्र चेंडू चाललाय सरळ सीमारेषे पार. आणखी एक दर्जेदार वजनदार हा बाकी आहे. मैदानाच्या आतमध्ये त्यांनी फार सुंदर खेळ केलाय. NIKHIL JADHAV याला रोखलाय, मात्र हे तुफान मैदानाच्या आतमध्ये थांबेल का, शमवेल का? ओ हो, इथे घेतला गेलाय कॅच, मात्र चेंडू चाललाय सरळ सीमा रेषे पार. षटकार सहा धावा. की किनारी जखमेवरती मीठ चोळलं. NIKHIL JADHAV set on fire. मैदानाच्या आतमध्ये जबाबदाऱ्या माथी नाचायला लागल्या ना की हलक्या हात घ्यायचं नसतं. इथे जबाबदारी नाचली आणि दहा एक सहा आणि सहा दुने बारा. दोन बॉल दोन षटकार ठोकलेत या अगोदरच्या ओव्हरमध्ये. आता तिसरा षटकार येईल का? NIKHIL JADHAV खोलवरचा बॉल आहे. हो, यावेळी उडवला, लॉफ्ट केला, एरियल रूट दिला गेला. चेंडू चाललाय सरळ सीमा रेषे पार. षटकार ठोकलेत. ओ, यावेळी मात्र पॅडल स्वीप करण्याचा प्रयत्न आहे. फॉलिंग स्लिप केलाय, तिथे क्षेत्ररक्षक आहे. एक धाव घेतले, दुसरीचा प्रयत्न केला जाईल. निखिलला स्ट्राईक वरती आणलं जाईल. धावसंख्येमध्ये भर पडली आहे. आता धावरती हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अभिजित गोळे साहेब यांचं आगमन झालंय. ओ, मैदानाच्या आतमध्ये या पठ्ठ्याने सांगितलं, अरे कोळशाच्या आतला हिरा मी या कडक गोलंदाजीला देईन मऊ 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 चिरा मी. ठोकलाय तो आणखी एक विध्वंसक षटकार NIKHIL JADHAV.
Toss करणार आहोत आपण. दोन्ही टीमचे कॅप्टन्स ते आपण लगेच तयार राहायचं आहे.
Thank you. पहा मैदानाच्या आतमध्ये NIKHIL JADHAV नावाचं वादळण्यासाठी स्क्रीनवरती आपण त्याला पाहतोय. NIKHIL JADHAV तेरा बॉल एक्केचाळीस ची मॅच त्याने बनवली आहे. अंतिमचे दोन बॉल, दोन बॉल वरती दोन षटकार, त्याचंही अर्धशतक अपेक्षा असेल संघ मालकांना. यस, मैदानाच्या आतमध्ये स्वप्नील शिंदे लाल्या, चार बॉल पाठीमागे चौदा धावा त्यानेही खर्ची केल्यात. स्वप्नील शिंदे हो, यावेळी बॅकफुटवरती गेलेत, कट केला, डीप मध्ये प्रोटेक्शन आहे, मात्र चेंडू चाललाय मस्तक पे दस्तक, सरळ सीमारेषे पार. मिळतील धावाच्या.
जाधव मैदानाच्या आतमध्ये वैयक्तिक पंचेचाळीस धावांवरती खेळतोय. अर्धशतकासाठी स- पाच धावांची गरज आहे. NIKHIL JADHAV, अरे घ्यायला मी काय भ्याकाड नाही, मैदानाच्या आतकडे छडी. ओ हो, यावेळी उडवला, लॉफ्ट केला. या स्पर्धेतलं दुसरं अर्धशतक ठोकणारा पठ्ठ्या मैदानाच्या आतमध्ये त्याने सांगितलंय, अरे गाजवेन ही मैदान मी, शेवटी मी तत्वानी बांधील आहे, मैदानाच्या आतमध्ये मी कोहिनूर हिरा आहे. त्याने या स्पर्धेतलं दुसरं अर्धशतक वैयक्तिक पंधरा चेंडू फेस केले आणि धावफलकावरती एक्कावन्न धावा, तीन चौकार, पाच षटकार, तीनशे चाळीसचा strike rate twenty two yard वाहिनीच्या माध्यमातून दाखवलं गेलंय टीव्ही स्क्रीनवरती. वेल प्लेड. मित्रांनो, निखिल जाधवचा जर खेळ आवडला असेल ना तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत निखिल जाधवसाठी. टीमची टोटल या षटकाराने मात्र जाऊन पोहोचली आहे सरळ नाईन्टी फाय या आकड्यावरती. तुम्हाला चेस साठी बनवायच्या आहेत त्या नाईन्टी सिक्स धावा. जाऊया इथून मात्र सरळ प्रेझेंटेशन बॉक्समध्ये.